डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ प्रशासनाच्या अंतर्गत येणाऱ्या परीक्षांच्या त्रुटी, MIDLचा प्रश्न, निकाल प्रकाशित होण्यास विलंब, वेबसाईट संबंधित समस्या दूर करण्याच्या मागणीकरिता विद्यापीठ प्रशासनातील उपकेंद्राचे संचालक उपस्थित नसल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी प्रवेशद्वारावरती मागणीचे निवेदन चिटकवले असून मागणी तातडीने मान्य न केल्यास येत्या 27 मे रोजी सर्व विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयास तोंडबंद आंदोलन करण्यात येईल असा इशाराही विद्यापीठ प्रशासनास विद्यार्थ्यांकडून देण्यात आला आहे.
हे लागलं लागलं फक्त त्याला ते.
नमस्कार. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व विद्यार्थी आलेलो आहोत. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या अनेक दिवसापासून विविध विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या समस्या संदर्भात अनेक निवेदनं या कार्यालयाला देण्यात आलेली आहेत आणि तसेच संपूर्ण Maharashtra भर याचे आंदोलनाचे पडसाद देखील उमटत आहेत. परंतु तरी सुद्धा या विद्यापीठ प्रशासनाला अजून देखील जाग येत नाहीये. अतिशय भोंगळ कारभार या विद्यापीठ प्रशासनाचा आहे आणि या भोंगळ कारभाराचा निषेधार्थ या ठिकाणी आम्ही सर्व विद्यार्थी या ठिकाणी आज आलेलो आहोत. या ठिकाणी आज निवेदन देत असताना त्या ठिकाणी विद्यापीठाचे उपकेंद्राचे जे संचालक आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित नसल्याने या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने त्या ठिकाणी प्रवेशद्वारावर निवेदन चिटकवून त्यांना जागा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज निर्धार केलेला आहे. आणि आजच्या या माध्यमातून जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत तंत्रशास्त्र शाखेच्या तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या अंतर्गत येणारे, त्यामध्ये त्यांचे परीक्षेच्या त्रुटी असतील, रिमेडियलचा प्रश्न असेल किंवा त्यांचा निकाल प्रकाशित होण्यास विलंब होत असेल आणि त्यांची जी वेबसाईट आहे त्याचा जो प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न विद्यार्थ्यांनी विद्यापीठाने विद्यार्थ्यांचे सर्व प्रश्न तातडीने मार्गी लावावे, अन्यथा येत्या 27 तारखेला सर्व विद्यार्थी, सर्व पक्षाचे विद्यार्थी, सर्व सामान्य विद्यार्थी हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन या संपूर्ण विद्यापीठ प्रशासनाला दिलेले निवेदन याचा संपूर्ण एक फाईल घेऊन त्या ठिकाणी तोंडबंद आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे आणि विद्यार्थी विद्यापीठ प्रशासनाचा भोंगळ कारभाराचा निषेध त्या ठिकाणी करणार आहे. या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की आपले आणखीन जे काही प्रश्न असतील ते आपण आमच्यापर्यंत पोहोचवावे आणि या विद्यापीठाच्या भोंगळ प्रशासनाला जागा करावं. धन्यवाद.